नमस्कार. मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट, गणेशपेठ, तीनशे पंधरा तीनशे सोळा. समस्त किन्नर परिवार इथं दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी गणपतीच्या चरणी सर्वांसाठी आशीर्वाद आणि प्रार्थना करण्यासाठी आलेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्या भारतामध्ये जे काही प्रकरणं चालू आहेत की मुलींना सुरक्षा नाही आहे आणि याच खेरीज लोकांना अ, जे सुरक्षा प्रदान करण्यासाठी आपण लोक यासाठी बाप्पासाठी आम्ही प्रार्थना केलेली आहे की बाप्पांनी त्या सर्वांना संरक्षण कवच द्यावं. आई जगदंबा सगळ्यांना सुखाचं ठेवू दे. बाप्पांच्या चरणी आम्हाला ही प्रार्थना आहे. आणि हा जो मान दरवर्षी आम्हाला दगडूशेठ हलवाईपासून जो मिळतो आहे तो मान आम्हाला असाच मिळत राहावा अशी श्रींच्या चरणी आमची प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.